हॅलो, हाय, खूप दिवसांनी बघताय ना मला. I am really very sorry, मी पुन्हा एकदा कन्सिस्टन्सी नाही ठेवू शकले आणि त्यामागे काय कारण होतं हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते, आत्ता नको सांगायला. पण मी तुमची फेवरेट यूट्यूबर श्रेयसी तुम्हा सर्वांसाठी पुन्हा एकदा घेऊन आली आहे manifestation ची एक खूप ब्रिलियंट अशी टेक्निक. आणि या टेक्निकमध्ये ॲक्च्युली आपण एक खूप सुंदर अशी प्रार्थना वापरणार आहोत. खूप सोपी पण आहे, अगदी कुणीही करू शकतं आणि याच्यासाठी लिटरली तुम्हाला तीस सेकंदांचा टाईमसुद्धा लागत नाही, म्हणजे लेस दॅन वन मिनिट. आता ते डिपेंड करतं प्रत्येकावरती, कोण कसं म्हणतं, कोणाची मेंटल स्टेट काय वगैरे वगैरे. बट एनिवेज, त्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण व्हिडिओमध्ये पुढे बोलूयात. त्याआधी हॅलो, नमस्कार, मी श्रेया आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते श्रेयसीमध्ये. ओके, व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हा सगळ्यांना एक डिस्क्लेमर देते. मी ज्या सोसायटीमध्ये राहते, माझा फ्लॅट हा फर्स्ट फ्लोअरवरती आहे, त्यामुळे आजूबाजूचा भरपूर आवाज येतो. आणि ॲक्च्युली आज माझ्या शेजारच्या फ्लॅटमध्ये कामसुद्धा चालू आहे, काहीतरी कन्स्ट्रक्शनचा भरपूर आवाज येतो आहे. सो असा बॅकग्राऊंड नॉईज तुम्हाला भरपूर येईल. मी अवॉइड करेल, पण तो जर आला तर प्लीज थोडासा ॲडजस्ट करा. ओके, हां. तर आता मी इतक्या दिवसांपासून व्हिडिओ का नव्हते बनवत त्यामागचं कारण तुम्हाला सांगते, ठीक आहे. आणि मी खूप प्रामाणिकपणे सांगणार आहे, कारण मला हे रिअलाईज झालं की हा, I mean of course माझं हे पॅशन आहे. lawofattraction बद्दल मला बऱ्याच लोकांना गाईड करायचं होतं आणि त्यासाठीच मी हा चॅनल ओपन केलेला, तर मला प्रामाणिक राहणं तितकंच गरजेचं आहे. तर मागच्या एक दोन महिन्यांपासून लिटरली माझी एकही manifestation ची टेक्निक काम माझ्यासाठी करत नव्हती. सिरियसली, म्हणजे मी कोणतीही टेक्निक केली, काहीही केले, कितीही पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा नथिंग वर्कड. आणि मग त्यावेळेस मला असं वाटायला लागलं की जर टेक्निक्स, जर manifestation, जर lawofattraction माझ्यासाठी काम नाही करत आहे, तर मी इथे व्हिडिओमध्ये येऊन लोकांना काय सांगणार? आणि जर मी लोकांना सांगतीये तर ते ते काहीतरी चुकीचं केल्यासारखं, काहीतरी पाप केल्यासारखं आहे असं मला वाटत होतं आणि त्यामुळे मी खरं तर व्हिडिओ नव्हते बनवत. आता त्या लो व्हायब्रेशन्सचं कारण काय होतं की मी इतक्या लो फ्रिक्वेन्सीजमध्ये व्हायब्रेट करत होते आणि त्याच्यामुळे माझ्यासाठी कोणतीही manifestation ची टेक्निक काम करत नव्हती. तर जेव्हा मी स्वतःचं सेल्फ ॲनालिसिस केलं तेव्हा माझ्या ल असं लक्षात आलं की फिजिकल हेल्थ, <clears throat> तुमचं जे शारीरिक आरोग्य आहे ना, ते सुद्धा तितकंच मॅटर करतं तुमच्या मानसिक आरोग्यासोबत. एकदा का मी माझं लाईफस्टाईल बदललं, डाएट बदललं, योगा करायला लागले, मेडिटेशन करायला लागले, हायर फ्रिक्वेन्सीज, हायर व्हायब्रेशन्समध्ये राहायला लागले, सकारात्मक गोष्टींचा विचार करायला लागले आणि फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी सगळीकडे बघायला लागले, तर आपोआप माझ्या फ्रिक्वेन्सीज ज्या आहेत त्या I mean I got in a good frequencies आणि माझ्या व्हायब्रेशन्स वाढू लागल्या, राईट? आता ही manifestation टेक्निक आहे तरी काय, की जी फक्त आणि फक्त चोवीस तासात म्हणजे एका दिवसात सुद्धा काम करते, ओव्हरनाईट म्हणू शकतो, म्हणजे एका रात्रीत, रात्री झोपताना तुम्ही हे टेक्निक केली आणि उद्यापर्यंत तुमची ती इच्छा पूर्णही झालेली असेल. तर हे आहे तरी काय? तर ही ॲक्च्युली एक प्रार्थना आहे, एक प्रेयर म्हणतात ना, तर तशी एक प्रार्थना, की मी तर म्हणेल की एक साधं अफर्मेशन आहे, एक सकारात्मक वाक्य आहे आणि जे तुम्हाला म्हणायचं असतं, विश्वास ठेवायचा असतो, सरेंडर करायचं असतं आणि झोपून जायचं असतं, बस, that's it. असं तुम्हाला दुसरं लिटरली काहीही करायचं नाही आहे या टेक्निकमध्ये. ही प्रार्थना काय आहे माहिती आहे? Thank you universe for showing me, पुढे डॅश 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 डॅश. आता जे डॅश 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 आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा प्रॉब्लेम लिहू शकता. Like let's say, thank you universe for showing me that I got my dream job. Thank you universe for showing me that I bought my house, my dream house. Okay, किंवा thank you universe for showing me that my life is abundant and prosperous. असं लिटरली तुम्ही काहीही लिहू शकता. आता मी मराठीमध्ये सुद्धा सांगते की धन्यवाद ब्रह्मांड, युनिवर्सला आपण ब्रह्मांड असं म्हणतो, ब्रह्मांड मला हे दाखवण्यासाठी की माझा जो प्रॉब्लेम होता, माझी जी अडचण होती, माझं जे संकट होतं माझ्यावर आलेलं, ते सॉल्व्ह झालं आहे. आपल्याला फक्त हे म्हणायचं, ठीक आहे. किंवा अजून एक म्हणजे एक्झाम्पल देते की धन्यवाद युनिवर्स मला हे दाखवण्यासाठी की मला हवा तो जॉब मला मिळाला आहे. मला पैशांची गरज होती, ती माझी गरज भागली आणि त्याच्यासाठी मला एखादं सोल्युशन भेटलं किंवा एखादा उपाय भेटला, त्याबद्दल thank you universe. ठीक आहे. आता तुम्हाला कळालं असेल की काय ॲक्च्युली हे वाक्य आहे. तुम्हाला हे इंग्लिशमध्येच म्हणायचं आहे का? गरजेचं नाही. तुम्हाला हे मराठीमध्ये म्हणायचं आहे का? गरजेचं नाही. तुम्ही इंग्लिश आणि मराठी दोन्हीचं एकत्र करून एखादं वाक्य बनवलं आणि ते जर म्हटलं तर प्रॉब्लेम होईल का? अजिबात नाही. Thank you universe for showing me, पुढे तुम्ही मराठीमध्ये वाक्य वापरू शकता की thank you universe for showing me की मला हवा तो जॉब मला मिळाला आहे. ठीक आहे. Thank you universe for showing me मला जे घर घ्यायचं होतं ते घर मी घेतलं आहे. ओके. आता याला वापर कसा करायचा? रात्री झोपताना फक्त आणि फक्त एकदा तुम्हाला हे म्हणायचं आहे. कसं म्हणायचं आहे? तुम्ही बेडवरती आहात, रिलॅक्स स्टेटमध्ये, कम्प्लीट रिलॅक्स स्टेटमध्ये, आयुष्यात कितीही प्रॉब्लेम असेल ना, कितीही टेन्शन तुमच्या डोक्यामध्ये असेल ना, सगळं विसरायचं आहे या पॉईंटला. ठीक आहे, सगळं विसरायचं आहे. खूप मनापासून ही प्रार्थना म्हणा की धन्यवाद देवा मला हे दाखवण्यासाठी की माझा हा जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व्ह झाला आहे. ठीक आहे.
That's it. किती वेळा म्हणायचं आहे? फक्त एकदा, फक्त एकदा. का फक्त एकदा? कारण तुम्ही पुन्हा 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 म्हणाल तर तुम्ही ऑब्सेस्ड व्हाल आणि तुम्ही लॅकच्या ह्याच्यामध्ये जाल, फ्रिक्वेन्सीजमध्ये जाल. म्हणजे सरेंडर म्हणजे काय? पूर्ण विश्वासाने तुम्हाला ही गोष्ट सोडून द्यायची की हां, मला माहिती आहे की माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ते एक वाक्य आहे ना की जो चोच देतो ना तो दाणासुद्धा देतो. म्हणजे ज्याने हे आपल्याला आयुष्य दिलं आहे ना, त्या आयुष्यातला जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्यासुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केल्या जातात. युनिवर्स, गॉड, कुणी बघितलेत माहीत नाही, पण काही ना काहीतरी सकारात्मक एनर्जी आहे का नाही, जी एक होप्स आणि फेथ आणि या मॅजिक आणि या manifestation च्या रूपात आपल्याकडे अवेलेबल आहे. ही टेक्निक तुम्ही प्लीज ट्राय करा, जस्ट let go करा. जर तुम्ही हां हां ठीक आहे, अजून एक गोष्ट मला सांगायची राहिली आहे. ही आता ही प्रार्थना फक्त एकदाच रात्री म्हटल्यानंतर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होते असं फ्रेडरिक डॉटसन म्हणतात, ज्यांनी ॲक्च्युली या प्रार्थनेचा शोधही लावला म्हणू शकतो आपण आणि जी सगळ्यांपर्यंत पोहोचवली. ठीक आहे. पण मी मला ही टेक्निक मी खूप लो व्हायब्रेशन्समध्ये असल्यामुळे मला एका रात्रीत काम केली नाही. ठीक आहे, ट्रस्ट मी ऑन दिस. म्हणजे मी पहिल्या रात्री जरी ही प्रार्थना म्हटली तरीसुद्धा मी लो व्हायब्रेशन्समध्ये असल्यामुळे मी ते फीलच करू शकले नाही, मी सरेंडरच करू शकले नाही. की दुसऱ्या रात्री मी केलं तेव्हा कुठे मला थोडीशी पॉझिटिव्हिटी आली आणि तिसऱ्या रात्री मी केलं तेव्हासुद्धा तिसऱ्या रात्री मला पूर्ण हंड्रेड पर्सेंट अशॉरिटी होती जेव्हा मी ही प्रार्थना म्हणत होते. ठीक आहे. आणि चौथ्या दिवशी लिटरली मला जे जी गोष्ट हवी होती, जी खरंच खूप इम्पॉर्टंट होती, ती गोष्ट माझ्या आयुष्यात मॅनिफेस्ट झाली. So this is how it works. जेव्हा तुम्ही लो व्हायब्रेशन्समध्ये असताना तेव्हा तुम्हाला एका प्रयत्नात नाही रिझल्ट येत. आणि कसं असतं की प्रयत्नांनी होतं. आता मी एकदा करून सोडून दिलं का? नाही सोडलं. का नाही सोडलं? कारण मला मा- का नाही सोडलं ते पण सांगते. कारण मी पहिल्या रात्री जेव्हा केलं ना, त्याच्यानंतरचा जो दुसरा दिवस होता पूर्ण दिवसभर मी प्रचंड सकारात्मक आणि पॉझिटिव्ह होते. माहीत नाही कुठून ती पॉझिटिव्हिटी आलेली, पण मला जे निगेटिव्ह फील होत होतं, मी सगळ्या ज्या वाईट वाईट गोष्टी माझ्या आयुष्यात घडत होत्या त्यांच्याकडे लक्ष देत होते, तर ते सगळं माझं हळूहळू बंद झालं होतं. आणि तिसऱ्या दिवशी तर लिटरली मी एक्स्ट्रीमली हॅपीएस्ट मूडमध्ये होते, म्हणजे एकदम खुश खुशीच्या मूडमध्ये होते की हां मला मी खुश आहे आणि माझं manifestation कंप्लीट झालं आहे. मी एकदम सरेंडरच्या मूडमध्ये होते आणि त्याच वेळेला माझ्यासाठी ही टेक्निक काम केली. जर तुम्ही खुश आणि आनंदी आणि सॅटिस्फॅक्टरी किंवा पॉझिटिव्ह अशा भावनांमध्ये जेव्हा कोणतीही टेक्निक करता ना, तेव्हा ती टेक्निक तुमच्यासाठी काम करतेच.
ओके, आता पाल्हाळ नाही लावत. I hope so की तुम्हाला ही टेक्निक, तुम्ही ही टेक्निक करून बघाल आणि त्याचे रिझल्ट्स मला कमेंट सेक्शनमध्ये सांगाल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर please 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 like, share and subscribe. Share पण करा जर तुम्हाला आवडला असेल तर, कारण जितकं जास्त तुम्ही लाईक आणि शेअर कराल ना तितकं यूट्यूबला असं वाटेल की हा हा चॅनल वर्थ आहे लोकांना दाखवण्यासारखा, तेव्हाच यूट्यूब माझा चॅनल इतर लोकांना दाखवेल. ठीक आहे. आणि तुम्ही फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवरती आला असाल, फर्स्ट टाईम हा व्हिडिओ बघत असाल तर तुमचं welcome आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा जाताना. ठीक आहे, okay, bye bye and thank you.